पाण्यात पडल्याशिवाय पोहता येत नाही असं म्हणतात, तसंच सेम टू सेम इंग्रजी बोलल्याशिवाय बोलता येणार नाही. जर आता तुम्ही म्हणालात की मला पोहायचंय आणि जर तुम्ही पाण्यात उतरलात नाही तर पोहता येणार आहे का? नाही येणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर म्हणालात मला इंग्रजी बोलायचंय आणि तुम्ही इंग्रजी बोललातच नाही तर बोलता येणार आहे का? नाही येणार आहे. त्यामुळे इंग्रजी जर बोलायचं असेल तर सगळ्यात महत्वाची, सगळ्यात पहिली गोष्ट ही आहे की तुम्ही इंग्रजीमधून बोलायला हवं. आणि बोलायला हवं मनातल्या मनात तर हवंच हवं, पण फक्त मनातल्या मनात बोलूनही नाही भागणार आहे. ऍक्च्युअल बोलायचंय तोंडाने मोठ्यांदा. आता जेव्हा तुम्ही दुसऱ्यांशी संवाद साधता तेव्हा ऑफकोर्स तुम्ही मनातल्या मनात संवाद नाही साधत की मी बोलतेय मनातल्या मनात आणि दुसऱ्याला माझं समजतंय, असं आपण नाही संवाद साधत. आपण दुसऱ्या माणसाशी बोलतो, शब्दांनी मोठ्यांदा बोलतो, त्याला ऐकू येईल एवढं बोलतो. आता त्याचप्रमाणे जेव्हा तुम्हाला इंग्रजी बोलायचं असं तुम्ही ठरवताय तेव्हा तुम्हाला इंग्रजी मोठ्यांदा बोलायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की माझ्याशी बोलायलाच कोणी नाहीये. काय गरज आहे? इंग्रजीची प्रॅक्टिस करताय ना बोलण्याची, आपलं आपलं स्वतःशी बोला. दुसरं हसतील माझ्यावर, हे अजून एक नेहमीचा प्रश्न की दुसरी जण हसतील, कसं बोलणार मी इंग्रजीत, मोठ्यांदा कसं बोलणार, बाकीच्यांनी ऐकलं तर काय म्हणतील? बाकीचेही घरात नसतील, कधीतरी तर तुम्ही नक्कीच घरात एकटे असाल कुठच्या तरी वेळेला, त्यावेळेला तुम्ही रोज ठरवा की मी मोठ्यांदा इंग्लिशमध्ये बोलणार आहे. आणि मोठ्यांदा बोलायचं, आरशासमोर उभं राहून बोलता आलं तर आणखीनच उत्तम. आरशासमोर उभं राहायचं, मोठ्यांदा बोलायचं, चेहऱ्यावर कॉन्फिडन्स दिसायला हवा की मी बोलतेय ते बरोबरच आहे. मग ते बरोबर असो किंवा नसो ही वेगळी गोष्ट. लगेचच्या लगेच काही सगळ्याच्या सगळं 100% बरोबर येणारच नाहीये, अपेक्षाही बाळगू नका. पण बोलत राहिलात की मात्र ते नक्की सुधारणार आहे, एवढं मात्र निश्चित आहे, खात्री बाळगा त्याबद्दल. त्यामुळे बोलत राहा इंग्लिशमध्ये. आता इंग्लिशमध्ये डायरेक्टली बोलायचंय म्हणजे पहिल्यांदा त्याला बॅकग्राऊंड मात्र चांगली हवी. म्हणजे काय की तुम्हाला टेन्सेस, 12 काळ, होकारार्थी, नकारार्थी, प्रश्नार्थक वाक्य माहिती हवी, वर्ब्स म्हणजे क्रियापद माहिती हवी, त्यांची ऍटलिस्ट V1, V2, V3 ही पहिली तीन रूपं परफेक्ट माहिती हवी, अर्थ माहिती हवा त्या क्रियापदांचा, प्रेपोजिशन्स म्हणजे शब्दयोगी अव्यय कधी कुठचं वापरायचं हे माहिती हवं. एवढं बेसिक ज्ञान असलं की तुम्ही इंग्लिश बोलायला लागलात मोठ्यांदा, स्वतःशी स्वतः बोललात तरीही चालेल, दुसरं सापडलं कोणी पार्टनर तर अतिउत्तम, नाहीतर स्वतःच स्वतः बोलत राहायचं, इंग्लिशमध्ये रोजच्या रोज बोलायचं. असं बोलत राहिलात की डेफिनेटली इंग्लिश येईल.